नमस्कार, मी मंदार मांडवकर.
मी निलेश माने.
या चित्रपटात माझ्या भूमिकेचं नाव आहे संत्या. थोडक्यात माझ्या भूमिकेबद्दल आणि सांगायचं झालं तर बाबू जर हा जय असेल तर मी वीरू आहे. इतक्या जवळचा त्याचा मित्र आहे मी आणि त्याच्या सुखदुःखात सगळीकडे त्याच्या अगदीच म्हणजे सुरुवातीपासून ते एंडपर्यंत त्याच्या सगळ्याच सिच्युएशनमध्ये मी त्याच्यासोबत एकत्र असतो. आणि चित्रपटाविषयी सांगायचं झालं तर खूप म्हणजे काम करताना तर वेगळीच मजा आली आणि आम्ही काम करताना पण आम्ही बोलत होतो की काहीतरी वेगळं आहे, काहीतरी वेगळं करतोय, काहीतरी आमचे मयूर सर म्हणजे आमचे डिरेक्टर ते काहीतरी वेगळं दाखवण्याचा प्रयत्न करतायत. आणि म्हणजे सगळ्यांकडून ते कळलंच असेल की आगरी भाषेत हा चित्रपट आहे आणि याच्या आधी आगरी भाषेत बऱ्याचशा म्हणजे असं विनोदी पद्धतीत काय काय व्हिडिओज झाले आहेत किंवा काय अजून काय काय गोष्टी आल्या आहेत, पण हा चित्रपट आगरी भाषेत पहिल्यांदा काहीतरी वेगळं घेऊन येईल याची शाश्वती आम्ही घेतो. आणि निलेश, तुला काय वाटतंय?
या चित्रपटात मी राजाराम या पात्राची भूमिका केली आहे आणि जसं मंदारने संत्याची भूमिका केली आहे तसंच आमचा अजून तिसरा एक मित्र आहे किरण शिंदे, ज्यांनी नामदेव या पात्राची भूमिका केली आहे.
तिसरा मी
तर आम्हाला सेटवर फार गंमत आली तिघांना. मंदारला तर मी कॉलेज <laughs> एकांकिकेपासून आम्ही ओळखतो, त्यामुळे आमची गट्टी एकदम सीनमध्ये खूप जमली आणि खूप मजा आली तिघांबरोबर काम करायला.
एकांकिकेपासून आलो गट्टी यार,
इवन स्मिताताई प्लस आपला बाबू अंकित मोहन यांच्याबरोबर काम करताना एवढा इजनेस मजा आली ना, तर हां संजय खापरे सर, तर त्यांच्याबरोबर काम करताना असं जाणवलंच नाही की यार
संजय खापरे, कुठल्या तरी मग तसं ते एक असतं ना की आपण आता आपण तसे की आम्ही नवीन असं नाही म्हणता येणार, पण आपण काम करत असतो आपापल्या जागी. पण आता नाही म्हटलं तरी स्मिताताई, संजय खापरे किंवा अंकित सर यांचा अनुभव जास्त आहे.
त्यांचा अनुभव जास्त आहे.
त्यांच्या बरोबर सीन करताना थोडंसं तरी स्लाइटली आपल्याला बॅक ऑफ the mind येतच, भीती येतेच, पण ते तसं त्यांच्याकडूनच आम्हाला त्यांनी जाणवू नाही दिलं. त्यांच्याकडूनच त्यांचं असं होतं की फ्री काम करा, काय टेन्शन नाही, आपण आता कॅरेक्टरमध्ये राहून कसं काम करू तसं आम्ही काम करायचा प्रयत्न केला.
फ्री.
आणि सगळ्यांना आम्ही आवाहन करतो की तुम्ही 2 ऑगस्टला, येत्या 2 ऑगस्टला आमचा सिनेमा बघायला नक्की चित्रपटगृहात जा. आणि इतकंच सांगेन की मजा करा, आम्ही मजा केली आहे, तुम्ही पण खूप एन्जॉय करा. अजिबात असं टेन्शनवाला पिक्चर नाही आहे, खूप मजा मजावाला पिक्चर आहे.
या चित्रपटात ऑथेंटिझम फार फार भारी जमून आला आहे, भाषा फार जमून आली आहे, तर त्यासाठी तुम्ही नक्की हा चित्रपट बघा 2 ऑगस्ट.
2 ऑगस्ट. तेच की युनिक शब्द म्हणण्यापेक्षा आगरी भाषेत पिक्चर येतोय तर आमच्या आगरी कोळी जे बांधव आहेत त्यांच्यासाठी खूप भरून येणारी ती गोष्ट आहे. कारण असं बोलू नये, पण आता आगरी कोळी म्हटल्यावरती गाणी फेमस असतात किंवा त्याचे काही काही व्हिडिओज जे कॉमेडी व्हिडिओज फेमस असतात किंवा या या सगळ्या गोष्टी आहेत. पण एक अख्खा 2-2.5 तासाचा आगरी कोळी सिनेमा येतोय तर त्यांच्यासाठी आणि आम्ही ज्या ज्या एरियात शूट करत होतो तर तो आगरी कोळीच एरिया होता. त्याच्यामुळे एक असतं ना की ती वास्तू आपल्याला लाभते आणि त्या वास्तूची एक तो फील येतो त्या वास्तूचा, तर तसा तो फील घेऊन आम्ही काम केलं. आणि आगरी कोळी चित्रपट जरी असला तरी एक मला ते आव्हान तेच आहे की एक चित्रपट म्हणून तुम्ही बघायला या आणि मेन म्हणजे थिएटरमध्ये बघायला या.
हां,
नंतर फोनवरती येईल, OTT प्लॅटफॉर्मला येईल, पण त्याच्यात थिएटर आणि कारण हा पिक्चर थिएटरमध्ये बघण्यासारखा ॲक्शन सिक्वेन्स आणि वा वा म्हणजे अल्टिमेट आहे.
ॲक्च्युली पायरसी ही बद्दल बोलायचं झालं तर प्लीज त्याला आम्ही सपोर्ट करत नाही, कारण की खूप मेहनतीने सगळ्यांनी काम केलेलं असतं. अगदी स्पॉट बॉयपासून कलाकारापर्यंत सगळे तंत्रज्ञ खूप मनापासून मेहनतीने काम करत असतात. मेन प्रोड्युसरचे खूप पैसे लागलेले असतात यामागे. जर तुम्ही पायरसीला सपोर्ट करत असाल तर या सगळ्यांचं जे जगणं त्यावर अवलंबून आहे ते फार डिस्टर्ब होतं. त्यामुळे प्लीज आम्हीही त्याला सपोर्ट करत नाही आणि तुम्हीही त्याला सपोर्ट करू नका.
बरोबर.
आणि पायरसी कुठे झाली तर प्लीज आम्हाला कळवा. बाबूचं एक इन्स्टा पेज आहे, FB page आहे, त्यावर तुम्ही नक्की कळवा की या ह्या साईटवर किंवा कुठेही तुम्हाला जाणवलं की अरे या फिल्मची पायरसी होते तर नक्की कळवा आम्हाला.
आता ऑफकोर्स त्यांच्या सपोर्टशिवाय हा चित्रपट होणं शक्य नव्हतं आणि प्रत्येकाचा स्ट्रगल असतो किंवा सगळ्या गोष्टी आहेत. आता जे आहेत लोकनेते दिवा पाटील, तर आता अगदीच सगळंच सांगता नाही येणार कारण
आगरी बांधवांसाठी त्यांनी जे मोलाचं कार्य केलंय, त्यांचं नाव खरंच एअरपोर्टला लागणं ही खूप महत्त्वाची बाब आहे आणि मोठी बाब आहे आणि ते लागणं अपरिहार्य होतंच.
खूप हां हां हो हो हो
आणि त्यांनी म्हणजे आता मुंबईत जर पाहायला गेलात तर मुंबईचा मूळ निवासी आपण म्हणायला गेलं तर आगरी माणूसच आहे. आत्ताही आपल्या प्रत्येक एरियात मुंबईच्या वसईपासून घ्या किंवा तुम्ही पनवेलपर्यंत जा, आगरी माणूस आणि आगरी गाव अजूनही अस्तित्वात आहे, त्यांची संस्कृती अजूनही अस्तित्वात आहे.
हो.
आणि दिबा पाटलांचं नाव त्या प्रत्येक आगरी माणसाच्या मुखात अजूनही आहे. का? कारण की त्यांनी केलेलं काम.
पोस्टर दिसतंय म्हणजे अरे यार काय म्हणजे त्याच्याबद्दल काय, I guess तो 25 फूट वगैरे तो पोस्टर असणार. म्हणजे आता आम्ही इतकं तर म्हटलं हंडीच बघितलेली आहे. लहानाचा मोठा मी या दादरमध्ये झालो आहे, आमच्या लालबागचा मुलगा आहे म्हटलं मी. आणि मेन तर माझ्यासाठी खूप भरून येणारी गोष्ट आहे, मी नील्याला सांगत होतो, चित्रा सिनेमा जिथे ट्रेलर लॉन्च झाला, मी तिसरीत असताना ह्या थिएटरमध्ये माझ्या आयुष्यातला पहिला सिनेमा या थिएटरमध्ये बघायला आलेलो, हॅरी पॉटर. आणि त्याच्यानंतर आम्ही काम करत असलेल्या सिनेमाचं ट्रेलर लॉन्च होणं, तर मला खूप असं भारी वाटलं की यार, मी म्हटलं अरे यार मी इकडे बसलो होतो यार, या खुर्च्यांवरती बसलो तर मी वेगळ्याचा दुसऱ्या माणसाचा पिक्चर बघत होतो आणि आज मी आम्ही काम करत असलेला पिक्चरचा ट्रेलर बघतोय आणि पोस्टर म्हणजे
फार कमी मराठी कलाकारांचे असे मोठे पोस्टर लागतात, त्यात अंकित दादाचा लागतोय, त्यात खूप मोठी गोष्ट, खूप मोठी गोष्ट.
हां, मोठे पोस्टर येतात. अरे यार डेअरिंग आहे, डेअरिंग डेअरिंग आहे, डेअरिंग आहे आणि खूप भारी.
हो. आणि खरंच हे खूप मोठे डेअरिंग केले असं याआधी साऊथ चित्रपटामध्ये झालेलं आहे, मोठमोठे पोस्टर्स लावणं.
हो.
आणि आता आपल्या मराठीतसुद्धा ते पाहायला मिळतं आहे.
येस, मराठीत हे पहिल्यांदा मी म्हणणार नाही, पण आगरी बांधवांसाठी हा जो लागलेला पोस्टर आहे किंवा सगळ्या सिने रसिकांसाठी, मराठी रसिकांसाठी जो पोस्टर लागलेला आहे तो आपल्या मराठी संस्कृतीचा एक काय बोलतात, एक पहिलं पाऊल आपण म्हणू शकतो की आपणही तेवढ्या ताकदीने या ह्याच्यात अजून भक्कम होतोय त्या दृष्टीने.
हो. पहिलं पाऊल आहे. हो, हो, हो. भक्कम. काय नाही, मी रसिकांना इतकंच सांगेन की प्लीज आम्ही खूप रिक्वेस्ट करतो सगळ्यांनाच, कारण आम्ही सगळ्यांनी खूप मेहनत केली आणि मेहनत ह्याच एकाच गोष्टीसाठी केली आहे, ती म्हणजे तुम्हाला एंटरटेन करण्यासाठीच. तर आम्ही जे काही केलं आहे, जी काही मेहनत केली आहे, जी काही मजामस्ती केली आहे, जर ती तुम्हाला अनुभवायची असेल तर प्लीज 2 ऑगस्टला तुमच्या जवळच्या, लांबच्या, आजूबाजूच्या कोणत्याही सिनेमागृहात जाऊन आमचा मूव्ही नक्की पहा. बाबू आमच्या मूवीचं नाव आहे. आणि फॅमिलीला घेऊन, मित्रांना घेऊन तुम्ही, आणि हा मेन, ह्या चित्रपटाला असं काही बंधन नाही आहे की तुम्ही फॅमिलीसोबतच जाऊ शकता किंवा कोणासोबतच जाऊ शकता.
हो.
वय वर्ष 1 ते वय वर्ष 100 या वयातले सगळे कोणीही जाऊ शकतात आमच्या चित्रपटाला. त्याच्यामुळे नक्की जा, आम्ही खूप मजा केली आहे, तुम्ही पण एन्जॉय करा. आपण जे पहिल्यांदा जेव्हा पिक्चर बघतो तर आपल्याला कुठल्याही माणसाला वाटतं ना यार आम्हाला काम करायचं आहे. पण मग नंतर आम्ही सगळे एकांकिकेत, पहिलं पाऊल आमचं एकांकिके, म्हणजे पहिली पायरी आमची एकांकिके होती. एकांकिके करता करता वाटलं की अरे नाटकात आता म्हणजे 45 मिनिटची एकांकिका असेल, मग नंतर वाटलं 2 तास या नाटकात आपल्याला काम करायला मिळायला पाहिजे. मग नाटकाच्या नंतर असं वाटतं यार आपण कधी पिक्चर करणार. मग ते असं टप्पे टप्पे आहेत. फक्त तेच आहे की जे कलाकार आहेत, जे नवीन नवीन असतात बिचारे, जे 11वीला असतात, जे एकांकिकेत येतात, आणि तर मला फक्त ती इतकंच म्हणायचं की आमच्या दोघांना की थोडं प्रोसेसनी जा, एकांकिका करा, एकांकिकेच्या नंतर नाटक करा, नाटकाच्या नंतर शॉर्ट फिल्म्स करा, शॉर्ट फिल्मच्या नंतर पिक्चरकडे वळा. हळूहळू मग ती कुठलीही बाजू असू दे, अभिनयाची, दिग्दर्शकाची, लेखनाची, कुठलीही बाजू असू, फक्त स्वतःला वेळ द्या. घाई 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 करू नका, कारण जर खूप जास्त टिकायचं असेल तर आरामात गेलेलं बरं असं.
आणि कलाकारांच्या माध्यमातून मला हेच वाटतं की प्रत्येक कलाकाराला जेव्हा आम्हीही सुरुवात केलेली तेव्हा माहीत नव्हतं की आम्हाला आमचा प्रवास कुठपर्यंत असेल आणि आत्ताही आम्हाला या क्षणी माहीत नाही की या पिक्चरचा प्रवास किंवा आमचा पुढचा प्रवास काय असेल.
हां. हो
पण आमचा जो बेस आहे, रूट आहे, तो आम्हाला कायम लक्षात आहे.
हो
तो आम्हाला नेहमी शिकवत राहतो की पाय जमिनीवर, फक्त प्रामाणिकपणे काम करत राहा.
हो हो हो.
हे आम्हाला नेहमी आमच्या काय बोलतात <laughs> हृदयात ते ठाम आहे आणि हां, शिकवणच ती आणि आम्ही तेच पाया धरून आम्ही पुढे जात राहतो.
आमची शिकवणच आहे ती, एकांकिकेपासून शिकवणच आहे. Thank you, thank you so much. आमचा पिक्चर येतो आहे 2 ऑगस्टला, नक्की बघायला या. बाबू नाय बाबू सेठ.
बाबू सेठ.
आणि लॉकडाऊनमध्ये पण आपण एक इंटरव्ह्यू केला होता राजमुद्रा फिल्म्स या इंस्टाग्राम पेजवरती.
हां हां हां, आपण गेला होता.
हो.
Yes yes. अरे राजमुद्रा म्हणजे माझ्या आयुष्यातला पहिला इंटरव्ह्यू जर दिला असेल तर आपल्या पेजला दिला असेल.
Thank you, thank you sir.
आणि Rajmudra पेजला सगळ्यांनी नक्की फॉलो करा. आणि उगाच ते बोलायचं म्हणून मी बोलत नाही की फॉलो करा, पण जर तुम्ही तो फॉलो केला तर त्यांच्या पेजवरती खूप इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. कारण मी सध्या तरी आता जेव्हा जेव्हा आपला फोन हाताळतो तेव्हा ते बघायला मिळतात. तर तुम्ही पण नक्की तो पेज फॉलो करा.